नमस्कार, मी अंजली, AnjaliRamaRecipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. उन्हाळा सुरू झाला की बाहेरून आल्यावर वेगवेगळ्या फ्लेवरचे थंडगार सरबताचे ग्लास हातात येतात आणि हा सरबताचा ग्लास नॅचरल फ्लेवरचा असेल तर मग उन्हाळा ऋतूही अगदी मस्त जातो. असेच घरी बनवलेले व्हिटॅमिन सीने युक्त आज आपण वर्षभर टिकणारे आवळा सिरब आणि त्यापासून सरबत कसे बनवायचे हे बघूया. चला सिरप बनवायला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा किलो आवळे घेतले आणि 25 ग्राम आलं घेतले. आल्यावरची साल काढूयात आणि याला बारीक कापून घेऊयात. तसंच आवळ्यालाही चिरून घेऊयात आणि बारीक कट करून घेऊयात. दोन्हीही एकत्र एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे सरबत बनवताना कुठेही आपण फ्लेवरचा वापर करणार नाही आहोत आणि नॅचरल फ्लेवरनी युक्त असलेलं हे आवळा सिरब वर्षभर का टिकतं हेही आपण व्हिडिओच्या पुढील भागात बघूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण 25 ग्राम आलं घेतले, त्यावरची साल काढली आणि आलं बारीक चिरून घेतले. तुम्हाला जर आवळ्याच्या सरबतामध्ये आल्याचा फ्लेवर जास्ती आवडत असेल तर थोडंसं आल्याचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. इथे आपण मोठी अर्धा किलो आवळी घेतली आहे. या आवळ्यांना रेषावरती कट करूयात आणि याच्या फोडींनाही बारीक चिरून घेऊयात. इथे आपण आवळ्याच्या रेषांवरती याला कट मारून घेतला. आवळ्याचं बी आणि आवळ्याच्या फोडी वेगळ्या करून घेतल्या. या वेगळ्या करून घेतलेल्या आवळ्याच्या फोडींनाही बारीक चिरून घेऊयात. इथे तुम्ही आवळा खिसूनही घेऊ शकता. इथे आपण आवळा आणि आलं मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणून आवळ्याच्या बारीक फोडी केल्या आणि या बारीक फोडींनाही आपण चिरून घेतलं. उरलेले चाळणीतले आवळे आणि आलं याच पद्धतीने आपण चिरून घेऊयात. हे चिरून झाल्यानंतर याला आपण मिक्सरच्या जारमध्ये घालूयात आणि छान बारीक ग्राइंड करून घेऊयात. इथे आपला आलं आणि आवळा चिरून झालाय. चिरू चिरूपर्यंतच आवळा हवेने लालसर होतो. याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात आणि बारीक ह्याची पेस्ट करून घेऊयात. आणि बारीक करून घेतलेली पेस्ट सुती रुमालवर घालूयात. या सुती रुमालाला मराठवाड्यामध्ये बागायतदारही म्हणतात आणि हा रुमाल उन्हाळ्यामध्ये डोक्याला बांधण्यासाठी खूप वापरला जातो. असाच एक नवा सुती रुमाल आपण भिजवून छान वाळवून घेतला आहे. यावरती ही आल्याची पेस्ट घालून घेऊयात आणि आवळ्याचं सिरप तयार करण्यासाठी ही पेस्ट यामधनं गाळून घेऊयात, म्हणजे सिरपमध्ये आणि सरबतामध्ये आवळ्याचे बारीक कण येणार नाहीत. यामुळे सरबत अगदी स्मूथ होईल. आवळ्याचा कण घशामध्ये सरबत पिताना थोडाही लागला जात नाही. त्यामुळे इथे आपण बागायतदार जाड कॉटनचा रुमाल वापरला आहे आणि यामधून आपण सगळं आवळ्याचं रस गाळून घेतला आहे. आवळ्याचा रस गाळून झाला आहे, यावरती आपण झाकण ठेवूयात आणि दुसरीकडे आपण गॅसवरती कढई ठेवून यामध्ये आपण 200 ग्राम साखर, इथे आपण कल्पी खडी साखर वापरतोय. तुम्ही इथे कल्पी खडी साखरेऐवजी साध्या साखरेचा वापर किंवा गुळाचाही वापर केला तरीही चालेल, पण मी इथे कल्पी खडी साखर मुद्दामच वापरली. भयानक उन्हाळा सुरू झाला आहे आणि ही उन्हाळ्याची तर सुरुवात आहे. या कल्पी खडी साखरेमुळे शरीराला नॅचरली थंडावा भेटतो. या कल्पी खडी साखरेचा गुणधर्मच थंड असल्यामुळे इथे आपण जर हे सरबत या कल्पी खडी साखरेमधनं केलं तर याची गोडी आणखीन छान लागते आणि उन्हापासून संरक्षण होतं आणि शरीराला नॅचरली थंडावाही भेटतो. व्हिटॅमिन सीने युक्त असलेलं हे सरबत तयार करण्यासाठी आपण एकतारी पाक करून घेणार आहोत. इथे आपण उकळत असलेला पाक चमच्यामध्ये थोडासा घेतला, दोन बोटांना लावला आणि याची तार चालते की नाही हे पाहिलं. छान तार चालत होती. इथे आपला पाक तयार झाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या पद्धतीने जर तुम्हाला पाक झालाय की नाही हे ओळखता आलं नाही तर डिशमध्ये थोडासा पाक घ्या, थोडासा थंड होऊ द्या आणि त्याला बोटाच्या साहाय्याने परत चेक करा. छान तार चालली की इथे आपला पक्का पाक तयार झाला असं आपण समजायचं आणि कढई खाली काढून घ्यायची. आणि पाक तयार झाला की नाही याची तिसरी ट्रिक म्हणजे कढईच्या बाजूला थोडीशी साखर जमायला लागते. अशावेळी साखरेचा पक्का पाक तयार झाला आहे असं आपण समजायचं आणि कढई खाली काढून घ्यायची. पाकाला छान थंड करून घ्यायचं. पाक थंड झाल्यानंतर थोडासा घट्ट व्हायला लागतो किंवा दिसायला लागतो आणि यामध्ये आपण काढून घेतलेला आवळ्याचा आणि आल्याचा रस घालून घेऊयात आणि याला एकसारखं छान मिक्स करून घेऊयात. आवळ्याचा रस आणि तयार करून घेतलेला पाक एकसारखा मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण 3 ते 4 चमचे लिंबाचा रस घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालूयात. इथे मी अर्धा चमचा साधं मीठ घेतले आणि 2 ते 3 चिमूट इथे आपण काळं मीठ घालून घेऊयात. एकसारखं करूयात आणि हे सिरप आपण एका बाटलीमध्ये भरून ठेवूयात. अगदी वर्षभर फ्रीजमध्ये छान टिकतं. यापासून सरबत तयार करण्यासाठी इथे मी चहाचा छोटा ग्लास घेतलाय. तो एक ग्लास आणि त्याच्या 4 पट पाणी इथं आपण या ग्लासमध्ये घातलं. थोडेसे बर्फाचे तुकडे घातले, वरनं केशराच्या काड्या घातल्या. इथे आपलं नॅचरल फ्लेवरचं आवळ्याचं सिरप आणि सरबत दोन्हीही तयार झालं. वर्षभर टिकणारं आणि कुठलंही ॲडेड इसेन्स न वापरता इथे आपलं आवळा सिरप आणि सरबत तयार झालं. हे सरबत तयार करताना तुम्ही थोडासा चाट मसाल्याचा वापर केला तरीही चालेल.
ही रेसिपी तुम्ही नक्की करा. आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.